न पेटलेले दिवे हे राजाभाऊ शिरगुप्पे यांनी लिहिलेलं पुस्तक आपण अभिवाचन करतो आहोत. त्याचं आज आपण त्यातलं पाचवं कॅरेक्टर म्हणू, पाचवा लेख म्हणू, तो वाचणार आहोत. तर आपण सर्वांनी कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. इरफान. ऊन, पाऊस, थंडी या तिन्ही ऋतूंचा दररोजचा अनुभव घेत इरफान गावच्या मुख्य बस बस स्थानकावर सकाळी पाच पासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत वर्तमानपत्रे विकतो. हातातल्या भल्या मोठ्या तागाच्या पिशवीतील शेवटचं वर्तमानपत्र संपल्यावरच तो स्टँडचे आवार सोडतो. मला कौतुक वाटते ते की सकाळी येणारं वृत्तपत्र सूर्य माथ्यावर यायच्या आधीच गिरायकाच्या दृष्टीने शिळं झालेलं असताना थेट संध्याकाळी देखील ताजे म्हणून तो विकू शकतो, या त्याच्या विक्री कौशल्याचं. आणि संध्याकाळी पाच वाजता ते वृत्तपत्र विकत घेऊन वाचणारा वाचकही केवळ वाचन संस्कृती जोपासणाऱ्या वाचन चळवळीचा खंदा समर्थकच असणार. माझ्या भटकंतीमुळे जवळपास दररोजच मी कुठल्या तरी गावाला जाण्यासाठी स्टँडवर असतो. इरफानचं मी हक्काचं गिराईक, त्यामुळे एक दोन दिवस जरी मी स्टँडवर दिसलो नाही तरी इरफान अस्वस्थ होतो. मग भेटला की लगेच या एक दोन दिवसांचे बरेच प्रश्न होतात आणि सर बरेच दिवस दिसला नाहीत, कुठे दौऱ्यावर होता का, असा प्रश्न. इरफानच्या या नियमित प्रश्नाला एकदा मी वैतागून कृतक कोपाने म्हटलं, दौरे करायला मी काय पुढारी आहे का इरफान? पण लेखक आहेसच की. मी लेखक आहे हे तुला कसं कळलं? माझा चकित प्रश्न. त्याशिवाय काय तुम्ही इतकं वाचता? अरे पण मी खूप वाचतो म्हणून तुला कुणी सांगितलं? मी बऱ्यापैकी गोंधळात. मग या पिशवीत एवढी पुस्तकं घेऊन कशाला फिरता? हा असं आहे तर. म्हणजे लेखक केवळ त्याच्या लेखनावरून ठरतो असा जो माझा समज होता तो इरफाननं क्षणात पुसून काढला. वाचण्यावरूनही लेखकपणाची ओळख होऊ शकते असा एक नवा सिद्धांत इरफानमुळे मला समजला. मग मी तुला पुस्तक विक्रेता का वाटलो नाही? मलाही थोडी चेष्टेची लहर आलेली. पुस्तक विक्रेता अशी रद्दी पुस्तके घेऊन फिरत नाही. इरफान अत्यंत भाबड्या गंभीरतेने माझी दांडी उडवतो. पुस्तकांना कान नसतात हे बरं आहे, नाहीतर माझ्या शबनममधल्या अर्नेस्ट हेमिंग्वेने पुन्हा एकदा खचितच आत्महत्या केली असती. पुढं काहीच न बोलता मी पेपरचे पैसे इरफानच्या खात्यात ठेवले आणि पेपर उघडून माझा खजील चेहरा दडवण्याच्या मिशाने त्यात घुसवला.
इरफानशी अशा होत जाणाऱ्या संवादातून त्याच्याशी माझी दोस्त दोस्ती घट्ट होत गेली. एकमेकाला चहा ऑफर करण्यापर्यंत आमची मैत्री वृद्धिंगत झाली. एस टी कॅन्टीनमध्ये चहा घेताना एकदा मी त्याला सहज विचारण्यासारखं विचारलं, किती वर्ष झाली पेपर विकतोस? चार पाच वर्ष तरी झाले असतील. वय काय आता तुझं? असेल की पंधरा. इरफान लाजत म्हणाला. ओठावर कोवळी लव दिसू लागलीच होती. शिक्षण किती झाले तुझं? पाचवीच्या मध्यातच शाळा सोडली सर. यावेळी इरफानची नजर जरा खाली झुकलेली, स्वरात थोडासा अपराधीपणाचा भाव. मग मी पुढं काय विचारायच्या आधी तो स्वतः सांगू लागला, म्हणजे माझं गाव हे नव्ह, मी हुपरीकडं तिकडं कर्नाटकात चांद शिरदवाड गाव हाय नव का तिथला. मी लई लहान असतानाच आब्बा वारला. मग आम्ही मला आणि माझ्या थोरल्या बहिणीला घेऊन इथं मामाकडं आली. मी पाचवीला गेलो तेव्हा काहीतरी खोकचा आजार होऊन आम्ही अल्लाला प्यारी झाली. मग मामू म्हणाला, शाळा शिक पण काहीतरी कामधंदा पण कर. त्यानंच या वाळके पेपरवाल्याकडं पेपर विकायला ठेवलं. या कामातनं शाळेला येळ काही मिळेना, तेव्हा राहिली ती राहिलीच. मग गडबडीनं एकदम उठून, सर एसटी आली, बघतो कोण गिराईक गावतंय का, असं म्हणत तो फलाट्याच्या दिशेनं धावला. अशा अधूनमधून होणाऱ्या गप्पातून इरफानचं पूर्वायुष्य मला उलगडत होतं. त्याचा बाप कर्नाटकातल्या त्याच्या गावच्या पंचक्रोशीत गौंडी काम करायचा. एक पडकं घर आणि पंधरा गुंठे जमिनीवर बाप आणि त्याचे तीन सावत्र भाऊ बायका पोरांसह गुजराण करत होते. इरफान एक वर्षाचा होता तेव्हा त्याचा बाप कुठल्याशा घराचं बांधकाम करताना भिंत कोसळून तिच्या खाली गाडला गेला. मग बाकीचे चाचे आम्हीला त्रास देऊ लागले. म्हणून इरफानचा मामू बहिणीला आणि भाचराने घेऊन इकडं आजोळात आला. इथंही इरफानची आम्ही त्याच्या समाजातल्या शेठ लोकांकडं धुनी भांडी करून स्वतःचा आणि भावाचाही संसार चालवायची. मामू काहीच कामधंदा करायचा नाही, आताही करीत नाही. नुसतं बिड्या फुंकत गावातल्या मशिदीबाहेरच्या कट्ट्यावर गपशप लढवत तो बसतो. इरफान चार पाच वर्षाचा झाला तसं त्याच्या अम्मीनं समाजातल्याच एका श्रीमंताच्या सांगण्यावरून त्याला कोल्हापूरच्या मदरशात ठेवलं. तेवढंच घरातलं एक खानेवाला मोह कमी. मदरशात एकूण सात वर्ग, त्यानुसार अभ्यासक्रम वाढत जायचा. पहिल्या वर्गाला अरबी भाषा, कुराण पाठांतर, थोडंसं गणित आणि तवारिके हिंद म्हणजे भारताचा इतिहास एवढे विषय शिकवले जात.
शिकवायला बहुतेक युपी बिहारकडलेच मौलाना होते. इकडल्या भागातील एक दोघे होते, पण ते याच मदरशात शिकून नंतर इथंच जनाब झाले. कुराण पाठांतर घेणारे मौलाना खूपच कडक. कलमा पाठ झाला नाही तर अंगठे धरून पाठीवर कुराण ठेवून कलमा पाठ करून घ्यायचे. तोपर्यंत जेवण सुद्धा द्यायचे नाही. पाठांतराचा अर्थ कळायचा नाहीच, मग बिनचूक म्हणतोय की नाही हे तर कसं कळणार. पण इतिहास शिकताना मात्र बरं वाटायचं. जनाब इथलेच कोल्हापूरचे होते. गोष्ट सांगितल्यासारखे इतिहास शिकवायचे. ते शाहू महाराजांच्या, शिवाजी महाराजांच्या खूप गोष्टी सांगायचे. इतिहास ध्यान से पढ़ो क्योंकि किताबें गलत तरीके से गलत लोगों ने लिखी है, असं काही बाई सांगायचे. हे सांगताना इरफान मध्येच एकदम थांबला. माझ्याकडे तीव्र नजरेने पाहत म्हणाला, सर गलत लोग किताबें लिखते हैं और लिखते हैं तो क्यों लिखते हैं? इरफानच्या या प्रश्नाला त्यावेळी तरी मला उत्तर द्यायचं धाडस झालं नाही. सकाळी चार पासून रात्री अकरा पर्यंत शिकणं आणि शिकवणं इरफानच्या शब्दात रटरट चालायचे. सोबत पाठांतराच्या वैतागामुळे जनाबजींच्या शिक्षेचा दौर. ईदच्या सुट्टीला आलेला इरफान मग पुन्हा मदरशात गेलाच नाही. मुझे वो रटरट अच्छी नहीं लगती सांगत त्यांना आम्ही जवळ मदरशात जायचं ठाम निकरानं नाकारलं. मग आम्हीनं त्याला इथल्या जिल्हा परिषदेच्या मराठी प्राथमिक शाळेत पहिलीत नेऊन बसवलं. तो मदरशात आज मदरशातून आलेला मुलगा आहे हे कळल्यावर त्याचे वर्ग शिक्षक त्याला थेट तालिबानी म्हणूनच हाक मारायचे. अधूनमधून कुत्सितपणे विचारायचे, क्या उधर भारत के खिलाफ कुछ सीख कर आया है क्या नहीं, बॉम्ब वगैरे बनवाने को सिखाया है की नहीं? मग बाकीची पोरं फेरी फेरी हसायची. सरांच्या या बोलण्यापेक्षा इरफानला या वर्गसाथींच्या हसण्याची लाड लाज वाटायची आणि रागही यायचा. पोरही त्याला कधी कधी भांडणात लादेन की अवलाद आणि एरवी लांड्या लांड्या म्हणून चिडवायची. आम्हीला सांगितलं तर आम्ही उलट इरफान इरफानलाच डापरायची. मुसलमानों को बाकी सब लोग ऐसा बोलते, अपन ध्यान देने का नहीं, चुपचाप पढ़ाई करनी सो रहना. वर्गात नेहमीच मुसलमान मुलं शेवटच्या रांगेत बसायची. सरही त्यांचा अभ्यास कधी तपासायचे नाहीत किंवा केलाय की नाही विचारायचे नाहीत. कधी उत्तर सांगायला एखाद्या मुसलमान मुलानं बोट वर केलं तर दुर्लक्ष करायचे किंवा अशा काही नजरेनं बघायचे की पुन्हा त्यानं बोट वर करायचं धाडस करू नये. सातवीपर्यंत नापास करायचं नाही या शैक्षणिक धोरणामुळे इरफान पाचवीपर्यंत कसा पोचला ते इरफानलाही कळलं नाही. मग टीबीनं त्याची आई वारली तेव्हा त्याच्या खुशाल चंडू मामानं त्याला वाळके पेपर एजंटकडं प्रति पेपर चार आणे कमिशनवर सोपवला. दररोज पंचवीस रुपये तरी मजुरी पडावी म्हणून इरफान त्यावेळी जो बस स्थानकाच्या आवारात आला तो आज तागायत त्या आवारातून बाहेर पडू शकलेला नाही. शाळेची वाट तर केव्हाच विस्मरणात गेलेली.
सर, फक्त एक रुपया, आज ह्यो नवा पेपर घ्या. इरफाननं सनातन प्रभातचा अंक माझ्या हातात ठेवला आणि मी उडालोच. हा पेपर तू विकतोस? मी थोडासा भांबावत, थोडासा सावरत त्याला प्रश्न केला. का? बाकीच्या पेपरांना मला चार आणे कमिशन आहे, या पेपराला आठ आणे. सकाळपासून पन्नास अंक खपिवलं मी. इरफानच्या चेहऱ्यावर विक्रेत्याचा गर्व दिसत होता. अरे पण या पेपरात सगळं तुमच्या विरुद्ध म्हणजे मुसलमानांविरुद्ध लिहिलेलं असतं. मग काय झालं? प्रत्येक पेपरात कुणाच्या तरी विरुद्धच लिहिलेलं असतं की. उलट सगळे पेपर विकून मला जेवढे पैसे मिळतात तेवढे आज या एका पेपरमुळे मिळाले. इरफानच्या या व्यावसायिक शहाणपणापुढे मी काय बोलणार? इरफानच्या बरोबरीनं आता आणखी काही पेपर विक्रेते बस स्टँडच्या आवारात दिसू लागले आहेत. कधी कधी इरफान त्याच्या धंद्यात वाढत चाललेल्या स्पर्धेबद्दल त्रागा व्यक्त करतो, पण आपण सहानुभूती व्यक्त करण्याच्या आधीच म्हणून मोकळा होतो, नशिबातलं कोण काढून घेणार आहे कसं? अल्लाह सबको रोटी देता है. अनाथ इरफानमध्ये हा विश्वास मदरशातनं आला की प्रत्यक्ष जगण्यातून आला, हा माझ्यासाठी एक तत्वचिंतनाचा विषय आहे. मध्ये गावात काही समाजकंटकामुळे हिंदू मुस्लिम तणाव निर्माण होऊन दंगल सदृश्य वातावरण तयार झालं. गावात सात आठ दिवस कर्फ्यू होता. कार्यकर्त्याच्या भूमिकेतून शांतता कमिटी सदस्य म्हणून मी दोन्ही समाजाच्या बैठकांना जात होतो. गावातल्या मदरशांमधील मुस्लिम समाजाच्या एका बैठकीला गेलो. मदरशाच्या ओसरीतच इरफान बसला होता. मला पाहताच लगबगीनं जवळ आला. डोळे पाण्यानं भरले होते. माझा हात पकडून म्हणाला, सर अब मालूम हुआ गलत लोग गलत किताबें क्यों लिखते हैं. अब से मैं पैसा मिलता है करके सनातन प्रभात नहीं बेचूंगा. त्याच्या खांद्यावर हलकेच थोपटून मी न बोलताच पुढे सरकलो. न दिलेलं उत्तर काळच कधी ना कधी देतो हेच खरं. अलीकडं एकदा एस टी एस टी कॅन्टीनमध्ये चहा पिताना चेहऱ्यावर काळजीचे भाव आणून मी इरफानला विचारलं, इरफान, हे असं स्टँडवर पेपर पेपर विकून तू कसं आयुष्य काढणार? अजून तुझं तुझ्या बहिणीचं लग्नही व्हायचं आहे, संसाराच्या जबाबदाऱ्या वाढणार आहे. हा फिर? इरफान शांतपणे, अरे नाही म्हणजे या एवढ्याशा उत्पन्नात तुझं कसं चालणार? थोडाफार शिकला असतास, काही व्यावसायिक शिक्षण घेतलं असतंस तर तू काही स्वतंत्र धंदा किंवा नोकरी करू शकला असतास. तुला आता या पेपर धंद्याची चांगली माहिती झाली. तू स्वतःच पेपरची एजन्सी का घेत नाहीस? सर, शिकता तो कुछ बन जाता की नाही माहिती नाही, लेकिन शिकता तो ये पेपर विकायची शरम आली असती इतना नक्कीच. तुम्ही खूप आगे की सोचता है, मुझे तो रात के खाने की तकलीफ मिटानी होती है. आगे की सोचता रहूं तो आज का भी काम नहीं होगा.
आणि पेपरमधली मला आता माहिती झालेली आहे, पण डिपॉझिटला पैसे कुठनं आणू? आणि या स्टँडवाल्यासनी इथं धंदा करायला लायसन्ससाठी वरनं आणि खालनं कुठनं पैसे देऊ? नुसता पेपर विकतोय तर भाड्यासनी फुकट पेपर द्यायला लागतो. त्यापेक्षा हा ते बरं चाललंय ना मग. आगे की अल्ला देखेगा. उपहासानं की निराशेने कळलं नाही. इरफान चक्क हसला. इरफान मला नियमित भेटतो. नियमितपणे आमच्यात वेगवेगळ्या विषयांवर संवाद होतो. इरफान माझे व्यावहारिक प्रबोधन करतो आणि शेवटी व्यावहारिकदृष्ट्या आपण किती अडाणी आहोत या जाणीवेनं मी इरफानकडून घेतलेल्या पेपरमध्येच तोंड दडवतो. त्याला बिचाऱ्याला मात्र वाटतं सर खूपच वाचनप्रेमी आहेत, कारण ते लेखक आहे. धन्यवाद मित्र हो, आले की इथं संपतोय. उद्या पुन्हा आपण भेटणार आहोत याच वेळी. विसरू नका, वेळ काढून या. एक वाचनानुभव आपण सगळे मिळून घेऊ. तुर्तास धन्यवाद.